शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या पैशाची खूप बचत होणार आहे. आपण सर्व किडींना नियंत्रित करणारं अग्निअस्त्र बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे कृषी मित्र अनंत या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, झिरो बजेट नैसर्गिक शेतीचा आज आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत. मित्रांनो, किडींचा प्रादुर्भाव इतका झाला आहे की कोणी एकेकाळी आपण ॲम्प्लिगो, ज्याच्यामध्ये की क्लोरेंट्रेनिप्रोन आणि लॅम्बडा सायलोथ्रिन हा घटक होता, हा घटक वापरत कमी प्रमाणात वापरायचो आणि आपल्याला त्यामध्ये बोंडाळीचं कापसावरील नियंत्रण व्हायचं. त्यानंतर आपण कोराजन वापरत गेलो, महागडे औषध वापरत गेलो, त्याचं प्रमाणही जास्त वापरत गेलो. परंतु आता सध्या कंडिशन अशी की कोणतंही कितीही जास्त प्रमाण वापरलं तरी कुठल्याही प्रकारची कीड ही नियंत्रणात येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झिरो बजेट नैसर्गिक शेतीच्या व्हिडिओमध्ये आपण एक नैसर्गिक कीटकनाशक बनवणार आहोत, ज्याला की अग्निअस्त्र म्हणतात. आणि हे जे अग्निअस्त्र आहे हे व्हायरस स्पेशल अस्त्र आहे. या अग्निअस्त्राद्वारे आपण थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, लाल कोळी, पाणी खाणारी अळी असे जे सगळ्या प्रकारची जे किडीत ह्या त्या सगळ्या किडीला नियंत्रण करणारं अग्निअस्त्र आपण आज बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता साईडला चूल पण मी पेटून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि त्याला खर्चही खूप कमी लागणार आहे आणि सर्व प्रकारच्या व्हायरस आणि सर्व प्रकारच्या किडीला नियंत्रण करणारं हे कीटकनाशक आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण लगेच व्हिडिओला सुरू करूयात. तर तुम्ही बघू शकता साहित्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे साहित्य खूप बारकाईने आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथं 250 ग्राम म्हणजे पाव किलो मिरची मिक्सर वाटं काढून घेतलेली. त्यानंतर तुम्ही बघू शकता 250 ग्राम म्हणजे पाव किलो लसूण आहे, हा लसणाची पेस्ट मिक्सर वाटं काढून घेतली. ही फक्त पेस्ट काढायची, थोडंसं पाणी टाकून, त्यात मीठ वगैरे काही टाकायचं नाही. त्यानंतर ही तंबाखूची पावडर आहे मित्रांनो, ही 250 ग्राम मी घेतलेली आहे. ही तंबाखूची पावडर आहे, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये याला पंढरपुरी तंबाखू म्हणून प्रसिद्ध आहे, जिचा की आपण म्हणजे नाकात वास गेला की आपल्याला लगेच पटकन ठसका लागतो, अशी ही तंबाखू घेतलेली आहे. त्यानंतर आपण गोमूत्र घेणार आहोत 10 लिटर. आणि तुम्ही बघू शकतात 3 ते 5 किलोच्या आसपास म्हणजे मी जवळपास 3.5 किलोपर्यंत जो लिंबा आहे त्याचा पाला घेतलेला आहे. तर हे साहित्य खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मिरची, हे लसूण, तंबाखू, गोमूत्र आणि हा लिंबाचा पाला आणि इकडे साईडला एक पातेला आपण घेतलेला आहे, त्यामध्ये आपण ही सगळी प्रक्रिया करणार आहोत. आणि 2 ते 3 लिटर पाणी आपण आपल्याला लागणार आहे, जे की पाणी आपण याच्यामध्ये उकळी फुटल्यानंतर आटण्यासाठी ठेवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे आपल्याकडे कांदा, मिरची असे जे पीक आहेत, केळी वगैरे, त्यावर व्हायरसचा इतका अटॅक असतो. आणि हे व्हायरस जे पसरवणारे कीटक आहेत, मेनली कोण कोण आहेत आपले, व्हाईट फ्लाय, पांढरी माशी, थ्रिप्स आहे. तर ह्याच्यासाठी हे औषध एकदम स्पेशल राहणार आहे. त्याच्यामुळे ज्यांच्या
तर शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पातेलं ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये 4 लिटर पाणी टाकले. त्यानंतर आपण गोमूत्र टाकले 8 ते 9 लिटरच्या आसपास. आता गोमूत्र उकळी येईपर्यंत आपल्याला उकळून द्यायचे आणि उकळी आल्याच्या नंतर बाकीचं साहित्य टाकायचं, जेणेकरून ते व्यवस्थित त्यामध्ये डिझॉल्व्ह होईल. आता आपण लसूणची जी पेस्ट घेतली होती पाव किलोची, ती लसूण पेस्ट आपण यामध्ये टाकली. त्यानंतर पाव किलो मिरचीची जी पेस्ट घेतली होती ती आपण त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी आपण तंबाखू पावडर आणलेली ती पावडर आपण पूर्णपणे टाकून घ्यायची. त्यावेळेस नाकाला थोडं काही लावता आलं तर बघा, कारण ठसका बऱ्यापैकी उठतो याचा. त्यानंतर जो लिंबाचा पाला आहे तो आपण 3 किलोच्या आसपास लिंबाचा पाला पातेल्यामध्ये व्यवस्थित टाकत आहोत. लाकडी काठीच्या साहाय्याने त्याला दाबून व्यवस्थित मिक्स करायचे. आणि हे जे मिश्रण आहे आपण ठेवलेलं आहे, याला मंद आचेच्या ह्याच्यावर म्हणजे कमी जाळावर आपल्याला ह्याला चांगलं उकळून द्यायचं आहे 1 ते 2 घंटे, म्हणजे ते मिश्रण आपलं असं परफेक्ट एकदम बनणार आहे. आणि ह्याला आपल्याला ठेवायचं आहे कमीत कमी 24 तास थंड होण्यासाठी किंवा 48 तास. आणि 48 तासानंतर हे थंड झाल्याच्या नंतर आपण बाकीची प्रक्रिया पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता ते थंड होण्यासाठी आपल्याला 1 ते 2 दिवस म्हणजे 24 ते 48 तास लागणार आहेत. ते थंड होते तोपर्यंत आपण हे जे अग्निअस्त्र आहे ह्याच्यामध्ये काय घटक आहेत असे जे किडींना मारणार आहेत आणि ह्याचा कोणत्या कोणत्या पिकावर एकदम जबरदस्त रिझल्ट भेटणार आहे, आपण तोपर्यंत त्याची माहिती पाहू. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये जी हिरवी मिरची वापरली याच्यामध्ये मुख्य घटक कॅप्सेसिन असतो, जो की किडीच्या शरीरावर पडतात जळजळ, श्वसन छिद्रामध्ये त्रास, किडी पळून जातात आणि मरतात, अंडी घालण्यापासूनही रोखते. आणि याच्यामध्ये कॉन्टॅक्ट प्लस रिपेलेंट हे दोन्ही बी इफेक्ट आपल्याला या हिरवी मिरचीपासून पाहायला मिळतात. त्यानंतर जो घटक आपण वापरला आहे लसूण, याच्यामध्ये मुख्य अलिसिन नावाचा घटक आहे, किडींची नस प्रणाली बिघडवतो, खाण्याची व हालचालीची क्षमता कमी होते, बुरशी व जंतूवरही परिणाम आहे आणि अँटीफिडंट आणि अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी यामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर तंबाखूमध्ये मुख्यतः निकोटीन असतो, जो की मज्जा संस्थेवर म्हणजे मेंदू, पाठीच्या कणावर थेट हल्ला करतो, पटकन परिणाम जास्त प्रमाणात घटक आहे गोमूत्र, याच्यामध्ये मुख्य अमोनिया, युरिक ॲसिड, जीवाणू तीव्र वासामुळे किडी दूर पळतात, पानावर एक संरक्षण थर निर्माण करतो, रिपेलेंट आणि माइल्ड डिसइन्फेक्टंट म्हणून पण वापरतात.
त्यानंतरचा जो
त्यानंतर कडुनिंबाचा पाला, यामध्ये मुख्य घटक ॲझाडिरॅक्टिन असतो, किडींचं वाढ व रूपांतरण, मोल्टिंग थांबते, याच्यामुळे अंडी उबवणे बंद होतं, प्रजनन कमी होतं, हे याचा फायदा आहे. त्यानंतर अग्निअस्त्र जास्त प्रभावी असणाऱ्या किडी कोणत्यात, हे अस्त्र मित्रांनो सर्व किडीला चालतं बरं का, पण त्यात बी कोणत्या ह्याच्यावर जास्त याचा रिझल्ट आहे ते बघू आपण. तर रसशोषक किडी सर्वात जास्त प्रभावी आहे, 90% नियंत्रण पाहायला मिळतं. याच्यामध्ये मावा, पांढरी माशी, त्यानंतर थ्रिप्स, त्यानंतर तुडतुडे, चिकट कीड म्हणजे मिलीबग, हे का प्रभावी यांच्या विरुद्ध, कारण मिरची, लसूण आणि गोमूत्र असल्यामुळे वास होतो, वास येतो, जळजळ होती किड्यांमध्ये आणि रस शोषण बंद होतं.
त्यानंतर
मित्रांनो, जेवढे बी व्हायरस आणणाऱ्या किडीत का त्यामध्ये बऱ्यापैकी पांढरी माशी, मावा, थ्रिप्स ह्याच पाहायला मिळतात, तुडतुडे. त्याच्यामुळं हे जे व्हायरस स्पेशल आपण याला अग्निअस्त्र म्हणू शकतो. त्यानंतर मित्रांनो, मऊ शरीराच्या आळ्यावर पण याचा जबरदस्त रिझल्ट आहे. खास करून लष्करी आळी, केसाळ आळी, पाणी गुंडाळणारी आळी किंवा भाजीपाला आळ्या यांच्यामध्ये हे पचन व शरीरातील ओलावा नष्ट करतं व त्यांना मारतं. किंवा आपली बोंडाळी असेल कापसावरली, ह्याच्यावर पण याचे एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळाले. मित्रांनो, आपलं ते आता थंड झालं असेल, आपण त्याचं वापरायचं प्रमाण आणि फवारताना काय काळजी घ्यायची ते बघू. चला.
तर शेतकरी मित्रांनो, हे बनलेलं पूर्ण द्रावण आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता चाळणीच्या माध्यमातून किंवा तुमच्याकडे जे उपलब्ध काय असेल त्याच्या माध्यमातून गाळून घ्यायचे व्यवस्थित. त्यातलं काहीच वाया नाही जाऊन द्यायचं. प्रत्येक ह्याला चुरून एकदम जो चौथा उरतोय तो सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे, कारण आपण खूप मेहनतीने ते बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता ते पूर्णपणे झालेलं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आपलं हे सोल्युशन बनलंय याला आपल्याला वापरण्याच्या आधी याचा pH check करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता मी लिटमस पेपर आणलेला आहे. हा मार्केटमध्ये 10 ते 20 रुपयापर्यंत हा उपलब्ध होतो. हा शेतकऱ्यासाठी खूप उपयुक्त आहे. कोणत्याही द्रावण आपण जे घरगुती बनवतो त्याचा पहिले pH check करणं खूप आवश्यक आहे. आणि आता ह्याच्यापासून आपण आता एक स्ट्रीप घेतली आहे आणि आपण याचा आता pH check करतो. तुम्ही पाहू शकता मी याच्यामध्ये आता याला डीप केले आणि डीप केल्याच्या नंतर त्याला आपण ठेवलं आहे असं. आणि ह्याच्यातले जे रंग आहे त्यानुसार आज साधारण 6च्या आसपास याचा आपल्याला pH पाहायला मिळतोय. ऑन अन ॲव्हरेज 6पर्यंत आपल्याला याचा pH पाहायला मिळतोय.
मित्रांनो, तुमचा pH जर 5.5 ते 6.5च्या दरम्यान आला तर बरोबर बनलेलं आहे तुमचं. त्यामध्ये पाणी जळण्याचा धोका कमी असतो, फवारणी सुरक्षित होते आणि औषध टिकाऊ राहतं. जर 5.5च्या खाली pH आला तर पाणी जळू शकतात आणि 7.5च्या वर आला तर औषधाचा प्रभाव कमी होतो. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे 5.5 ते 6.5 पर्यंत pH जर आला तर परफेक्ट तुमचं ते बनलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्याचं फवारणीसाठी प्रमाण हे खूप महत्त्वाचं आहे. 10 ते 12 ml प्रति लिटर प्रमाणे, म्हणजे 20 लिटरची जर टाकी असेल तर 250च्या आसपास तुम्ही 250 mlच्या आसपास प्रमाण घेऊ शकतात. किंवा जर मग तुमचं 6 ते 7 लिटर अग्निअस्त्र बनलं तर ते तुम्ही 100 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून कडुलिंबाच्या पाल्याने आपल्या पिकावर शिंपडू शकतात. हे परंतु मित्रांनो, 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं तुम्हाला 3 फवारण्या घ्यायच्यात, मगच तुम्हाला याचा एकदम जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळेल. आणि पिकाच्या सुरुवातीच्या स्टेजला म्हणजे ज्यावेळेस अटॅक सुरू व्हायला आहे किडीचा त्यावेळेस जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला अजून याचा रिझल्ट चांगला पाहायला मिळेल खूप. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अग्निअस्त्र फवारण्याची योग्य वेळ कोणती, तर सकाळी 6 ते 9च्या दरम्यान किंवा संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान. यावेळेत ऊन कमी असतं, औषध पानावर जास्त वेळ टिकतं, पान जळत नाही. शक्यतो दुपारी 10 ते 4च्या दरम्यान टाळा. आणि पिकाचे जर स्टेजनुसार फवारायचं असेल तर नवीन पालवी फुटलेली असेल किंवा कवळी पानं असतील तर सर्वोत्तम वेळ आहे. आणि किडीची पहिली लक्षणे दिसताच फवारणी जर केली तर आपल्याला चांगला परिणाम पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, अग्निअस्त्राचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील अग्निअस्त्र संदर्भात तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, मी नक्की त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, आपले असेच नैसर्गिक झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे नवीन व्हिडिओ येत राहणार आहेत, त्यासाठी कृषी मित्र आनंद या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत राम.